आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
कळंगूट पोलीस स्थानकाच्या हद्दीत असलेल्या कांदोळी पंचायत क्षेत्रात येणाऱ्या सिकेरी येथे एका मातेने आपल्या पोटच्या चार वर्षीय बाळाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खून करून पळून गेलेल्या त्या महिलेला चित्रदुर्ग येथे ताब्यात घेण्यात आल्याची माहिती कळंगूट पोलिसांकडून देण्यात आली. सदर संशयित महिला ज्या हॉटेलात उतरली होती त्या हॉटेलात आपल्या बाळाचा खून केल्यानंतर मृतदेह बॅगेत भरून हॉटेलमधून पळ काढला. नंतर तिथून थेट टॅक्सीत बसून बस स्थानक गाठले. संबंधित हॉटेलचा कर्मचारी ज्यावेळी त्या महिलेने बुक केलेल्या खोलीत गेला तेव्हा त्या खोलीत सर्वत्र रक्त पसरल्याचे आढळून आले. त्यांनी घटनेची कल्पना हॉटेलच्या व्यवस्थापकांना दिली. व्यवस्थापनाने नंतर कळंगूट पोलिसांना कळवले. पोलिसांनी तातडीने हालचाली करून टॅक्सी चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. ती महिला चित्रदुर्ग बसने गेल्याचे समजताच कळंगूट पोलिसांनी तेथील पोलिसांना महिलेची माहिती पुरवली. तेथील पोलिसांनी महिलेला ताब्यात घेऊन अटक केली. महिलेला ताब्यात घेण्यासाठी कळंगूट पोलिसांचे पथक चित्रदुर्गला रवाने झाले असल्याची माहिती निरीक्षक परेश नाईक यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.